भगत आणि बाबा ते जर का जोडी पळाली ना, म्हणजे दोन्ही सारखे पळाले ना, तर मी महाराष्ट्रातली कुठल्याही जोडीची शर्यत करू शकतो. असे सध्या माझ्याकडे दोन्ही बैल आहेत. पिंजोडलाच मी नाव ठेवतो, मी नाव कुणाच्या फिरवत नाही सहजासहजी, परंतु आज आमचं चाललंय, सर्वांचं म्हणणं आहे की आज जोड नाही लागलं तुम्ही नाव फिरवा. पळून हारले परंतु प्रेक्षकांमुळे हारले, त्यामुळं त्या जोडीला नाव मिळतं जे हारून सुद्धा. म्हणजे गुलालाच भेटला पाहिजे असं काही नाही, तुमच्या बैलांचं नाव ऑटोमॅटिक बाहेर येतं का, तर तुमची जोडी जर का सरळ पळाली तर तिचं नाव 100% होतं.
मित्रांनो, आपल्या समोर आहेत एक भूषण गाडा मालक, म्हणजेच आपले रायगडचे एक अशी ओळख त्यांची आहे ना, या रायगडमध्ये नेहमी त्यांचं नाव एक बिंजोरलाच असतो, सुदाम शेठ पवाली. नक्कीच या नावाची चर्चा अखंड महाराष्ट्रामध्ये तर बिंजोरमध्येच आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज आपल्या इथं अड्डा भरतोय आणि आपली सर्व बैला घरची पूर्ण दावण इथं आहे, तर काय सांगाल आजचं नियोजन?
नियोजन आता असं आहे का जवळ असल्यामुळं सर्व बैल आणायला जमतं, म्हणजे कारण हल्ली शर्ती या लेट होतात, त्याच्यामुळं सर्व बैल सर्वीकडे नेऊ शकत नाही. लेट असल्यामुळं जो बैल म्हणजे जोडी जमायला टाईम लागतो.
नक्कीच ना, आज पण आपलं नाव पडलंय बिंजोरला.
हो, पिंजोडलाच मी नाव ठेवतो, मी नाव कुणाच्या फिरवत नाही सहजासहजी, परंतु आज आमचं चाललंय, सर्वांचं म्हणणं आहे का आज जोड नाही लागलं तुम्ही नाव फिरवा, तर बघूया कुणाचं जर का चांगलं मोठं नाव असेल तर त्याच्यावरती नाव फिरवण्याचा प्रयत्न करू, पण बारक्या जोडीवरती नाव फिरवणार आम्ही.
नक्कीच. आपल्या दावणीला जी पण बैल आहेत ना, आतापर्यंत आपल्याला गुलाला तर ठेवले ते. विशेष भगतची चर्चा करायची तर खूप त्याची पण एक या बिंजोर क्षेत्रामध्ये विशेष वेगळीच ओळख आहे आणि ती मला तर वाटतं आपल्या या माध्यमातून अजून चर्चेत आहे.
बरोबर.
काय सांगाल त्या भगत विषयी?
आत्ता काय आलंय, माझ्याकडं 6 बैल असेल तर ते टॉपची शर्यत करू शकतात. आणि भगतचं तुम्ही सांगितलं, भगत आणि इकडं तुम्ही इकडं बघताय बाबा म्हणून बैल आहे काय, भगत आणि बाबा ते जर का जोडी पळाली ना, म्हणजे दोन्ही सारखे पळाले ना, तर मी महाराष्ट्रातली कुठल्याही जोडीची शर्यत करू शकतो. असे सध्या माझ्याकडे दोन्ही बैल आहेत, परंतु ते दोन्ही एकी खांदी असल्यामुळं माझा थोडासा प्रॉब्लेम आहे.
म्हणजे
मी प्रयत्न करतो भगतला उजव्या खांदी पळवण्याचा, परंतु जर का भगत उजव्या खांदीला पळाला तर 100% मी कुठल्याही जोडीची शर्यत करू शकतो, अशी माझ्याकडे आता सध्या बैल आहे.
काय सांगाल गुलालाचं महत्व काय आपल्यासाठी?
आता तसं पाहिलं तर गुलालाचं महत्त्व प्रत्येकाची इच्छा असते गुलाला भेटलाच पाहिजे, पण माझी इच्छा अशी आहे का मला असं वाटतं का अड्ड्यात जावं, आपलं नाव इथे आलं तर भरपूर झालं, गुलाल भेटला पाहिजे असं काय नाही, फक्त आपली जोडी आहे. आणि राहिला विषय, बैल जेव्हा पळतात तेव्हा लोक विचार करतात का बैल कुठले चांगले आहेत ना कुठले नाही, असं प्रत्येक अड्ड्यामध्ये काय गुलाल भेटलाच पाहिजे असं काय नाही. आता मागे पण तुम्ही एक बघितलं असेल, 2-3 ठिकाणी, मी नाव नाही सांगणार, काही ठिकाणी बैल पळून हारले परंतु प्रेक्षकांमुळे हारले, त्यामुळं त्या जोडीला नाव मिळतं जे हारून सुद्धा. म्हणजे गुलालच भेटला पाहिजे असं काही नाही, तुमच्या बैलांचं नाव ऑटोमॅटिक बाहेर येतं का, तर तुमची जोडी जर का सरळ पळाली तर तिचं नाव 100% होतं.
म्हणजे आपलं म्हणणं आहे की आज ही आपली बैलं आहेत, विशेष त्यांची जी पळण्याची जी धमक आहे त्या धमकनुसारच त्यांचं नाव होतंय आणि कुठं ना कुठं मालकाचं नाव पण त्यांच्यामुळे वर येतंय.
100% 100% बैलांमुळेच मालकाचं नाव वरती येत आहे. आता माझं आम्ही तर समजा राजकीय होतो, आमचं नाव असेल कानाकोपऱ्यात कुठेही, परंतु बैलांमुळे अजून ते अजून वरती आलेले आहे. आणि राहिली गोष्ट माझ्याकडं कुठलं माझ्याकडं असा पिंड नव्हता का माझ्याकडे मोठे शर्तीवाले लोक होते का काय, परंतु मी एक शेतकरी असल्यामुळं मला ती बैलांची बैलांची हौस होती. माझ्याकडे याच्या आधी पण बैल होते पण शर्तीचे नव्हते. आता मी जे घेतले ते योगायोगाने ते बोलतात ना की एखाद्याला लक पण लागते आणि या सर्वांच्या कृपेने ती माझ्या पाठीमागे लक उभी राहिलेली आहे. माझ्या दावणीला एक नागोरी रायगड म्हणून वासरू आहे. कोणी वासरू पहिल्यांदा एक नंबरची बिंजोडची शर्यत कोणीच केलं नसेल आत्तापर्यंत तरी मैदानात. मी कुठे रेशल न देताना डायरेक्ट त्याला बिंजोडला लावला होता, कारण मी त्याचा फक्त पल बघितला होता का कसा पळतोय, आणि त्याच्या जोडीला बघत असल्यामुळे डोलो टाकून मी बिंजोडला लावला एक नंबरच्या शर्यतला, आणि त्याने ती पहिली शर्यत माझी बार्डी मैदानात मला करून दिली.
नक्कीच ना, आज दोन वासरं तुमच्या दावणीला नागोरी जातीची आहेत, तर रायगड आणि भगत ही गाडी पळवली आपण म्हणतात, तर रायगड नाव कसं पडलं मग आपण जेव्हा नागोरी वासरू आणले?
हो. कसं आलं, त्याचं नाव खरं म्हणजे शंभू ठेवलेलं होतं. पोरांची इच्छा होती काहीतरी नाव वेगळं, तर मीच बोललो का शंभू नाव हे पण दुसरीकडे आहे, अनेक बैलांचे नाव आहेत. मग आपला बैल हरला तर दुसऱ्याच्या बैलाचं नाव कमी होतं, किंवा आपला बैल जिंकला तर दुसऱ्याच्या बैलाचं नाव वरती येतं. त्याच्यापेक्षा आणि प्रेक्षकांच्या जमलिंग होते, कुठला रायगड म्हणजे कुठला शंभू, अनेक नाव असल्यामुळं. तर मी विचार केला कुठेही नाव नसेल असं नाव आपण ठेवू. आणि रायगडचं नाव का, तर रायगड एक आपली महाराष्ट्राची आपल्या महाराजांची राजधानी होती आणि रायगड याची एवढी उंची आहे का ती उंची गाठण्याची प्रयत्न आपण करू, पण आपल्याला शक्य नाही होणार रायगडची उंची गाठणं. पण रायगड नाव ठेवल्यामुळं नक्कीच आपल्या बैलांचं नाव चांगलं होईल, याच्यासाठी मी ते नाव ठेवलेलं आहे.
नक्कीच आता आपल्या दावणीला आता सध्या किती बैल आहेत?
आत्ता माझ्याकडं सर्व 9 बैल आहेत.
9 बैल आहेत.
हा, आणि एक माझा मित्र आहेत, यांचा बैल म्हणून एक सर्जा वासरू आहे मालवाडीचे, त्यांचा एक, म्हणजे असे 10 ते 11 बैल आमच्या दावणीला आहेत सर्व.
नक्कीच ना, आज पण एक चांगला आपल्या प्रभू श्री रामाची एक नवमी आहे आणि त्या नवमीनुसार आपण आज या मैदानामध्ये आलेला आहे.
बरोबर.
नक्कीच आज गुलालासाठी काय अपेक्षा असतील का?
गुलालासाठी अपेक्षा आहे ना असं नाही, पण आम्हाला जोड लागत नाही. आता माझे दुसरं तो एक सर्जा म्हणून आहे आणि त्याच्या जोडीला एक नागोरी आहे, त्याचं नाव दादू आहे. यांना सुद्धा जोड भेटत नाही अशी परिस्थिती आहे.
<laughs>
त्यामुळे मग आम्हाला काहीतरी मोठ्या, त्यांचे एकदम छोटी आहेत ती दोन्ही वासरं, परंतु त्यांच्यापेक्षा टिबलनी जोडी बघावं लागते तेव्हा ते शरद जमते, तरी पण जमत नाही.
या बरोबर बोलला तुम्ही. आपल्या या भागामध्ये जितकी मैदानं होतात ना तिथं तुमचं नाव बिंजोरलाच असतं आणि गुलाल झाल्यानंतर ना तुमच्या माध्यमातून ना खूप सारा एक प्रेम देताय तुम्ही, आयोजकांना झाला, समालोचकांना झाला, ती जी पण रक्कम जी पण असते ना मी भरपूर ठिकाणी बघितले, तर तुम्ही नक्कीच ती देऊन टाकता त्या माध्यमातून तुमच्या.
काय झालं, शर्ती हा माझा पेशा नव्हता.
मी याच्या आधी आम्ही शर्ती करवतो, स्वतः अड्डे पण भरवलेले आहेत, परंतु मध्यंतरी बऱ्याच काही गोष्टी परानी मारणं हे ते मग ते भानगडी होतात, त्याच्यामुळे आम्हाला असं वाटलं की नको हे. परंतु आता जसं ठाणा, रायगड, पालघर जी कमिटी झाली, त्याचे जे अध्यक्ष असतील संदीपभाई माले असतील, त्यांची जी बाकी कमिटी आहे ते चांगलं काम करताना मी व्हॉट्सअपला बघत होतो अनेक दिवस. आणि मग नंतर मग बोललो आपल्याकडे बैल तर आता आहेत एवढे आहेत, मग अजून आपण जर का शर्तीसाठी घेतले तर काय फरक पडणार नाही, म्हणून आम्ही मग ते बैल घेतले. आणि शर्तीला गेल्याच्या नंतर विजय झाल्याच्या नंतरची जी काय रक्कम आहे ती काय आपल्याला घरातच आली पाहिजे असं काय नाही, एक आनंद करायचा आपल्याला म्हणून आपण ते करत असतो. आणि दुसरी गोष्ट मी हे पण करत असतो का कमिटीला कुठं आपल्यामुळे त्रास झाला नाही पाहिजे, त्या अड्ड्यामध्ये आपल्यामुळे कुठं गालबोट लागलं नाही पाहिजे, या हिशोबाने माझी जी पाठीराखे आहेत यांना मी सूचना करत असतो का बा आपण गेल्यानंतर शांतता राहायचं. मी चांगले चांगले गुलाल घेतले, पण आतापर्यंत आमचा जल्लोष कुठं तुम्हाला दिसला पण नसेल आणि आम्ही करणार पण नाही.
नक्कीच ना, खूप चांगले विचार आहेत तुमचे. आता मागच आपण एक भव्य दिव्य आयोजन मुंबईमध्ये, मला तर वाटतं अजूनपर्यंत असं झालं नाही आणि होईल का नाही ते माहिती नाही, पण 11 बाईकचं मैदान ठेवला आपण आणि तो एकदा शिस्त पद्धतीने पार पाडून दाखवला ना आपण, तर त्याची पण खूप चर्चा झाली अखंड महाराष्ट्रामध्ये आणि तुमचं नाव वरती आलं, काय सांगाल?
आता याच्या मागं सर्व जर का श्रेय असेल तर मी नक्की सांगेल येणाऱ्या प्रेक्षकांचं का त्यांनी येऊन भरभरून दाद तर दिलीच, पण कुठल्या प्रकारचा असा प्रकार न करता त्यांनी ते मैदान यशस्वी पार पाडलं. आणि जी कमिटी होती मग त्याच्यासाठी खास करून मी वावे आणि आपलं बालडी जी कमिटी रात्रंदिवस झटत होती तिथं काम करण्यासाठी, आणि माझ्या आजूबाजूच्या परिसरामधली जेवढी तरुण मुलं होती वर्गातली त्यांनी सर्वांनी सपोर्ट चांगला केला, त्याच्यामुळे हे मैदान यशस्वी पार पडलं. आणि असे कुठे बॅकिंग असली तरच या गोष्टी शक्य होतात, नाही तर एवढ्या पब्लिकला तोंड देणं तेवढं सोपं नाही. आणि ते माझं एक भाग्य समजेल का तिथं कुठल्याही प्रकारचा गालबोट न लागता हे मैदान पार पडलं आणि ते माझं नशीब समजायचं का मला मी ते केलं आणि त्याला मला त्याला यश आलं.
पण याच्यासाठी ना तुम्हाला खूप मोठा श्रेय भेटायला पाहिजे, कारण आम्ही स्वतः तिथं बघत होतो ना, तुमचं एकदम बारकाईने लक्ष होता. तुम्ही सुट्टीच्या निकालापासून तर इकडं स्वतःपर्यंत जी मेहनत स्वतः घेत होता ना, जाऊन पाठीमध्ये जाऊन प्रेक्षकांशी बोलणं, साईडला उभं राहावं, आणि तुम्ही एक त्या मेहनतीचा ना फल तुम्हाला प्रेक्षकांनी दिला आणि तुमचं त्याच्यासाठी खूप सारं कौतुक झालं. आणि काय सांगाल त्याविषयी प्रेक्षकांनी तुम्हाला?
आता एक कसं आहे, कुठलाही कार्यक्रम जर का करायचा असेल ना तर पैशाने होत नाही. मी माप पैसे टाकले असतील किंवा अजून काय बाईक लावले असतील, परंतु त्याला बाजूची मेहनत आणि स्वतःची मेहनत असल्याच्या रंग येत नाही. मी लहानपणापासून बघतोय, कारण मी बरेच वर्ष शिवजयंती करतो, आम्ही स्वतः उतरतो तेव्हाच तिथं प्रत्येक कार्यक्रमाला चांगलं यश येतं. तेच मी हेरलं होतं, तेच बघितलं होतं आणि ते बघितल्यानंतर लक्षात आलं की आपण स्वतः जर का नियोजन केलं, स्वतः याच्यात उतरलो तरच यश येणार आहे. म्हणून मी जातीने स्टेजवरती न थांबता ग्राउंडवरती उतरलो आणि पब्लिकमध्ये मिसळून हे कार्य पूर्ण केलेले. आणि कसं असतं, जेव्हा तुम्ही स्वतः उतरता ना तेव्हा कुठेतरी गालबोट लागणे शक्य असताना ते नक्की थांबतं. काय विचार करतो म्हणून, अरे तो माणूस मेहनत करतो एवढी, आपण तिथं कशाला असं करायचं, याच्यामुळे नक्कीच कुठेतरी मदत होते. आणि ते मी केलं आणि त्याचं मला फल भेटलं.
नक्कीच ना. आज तुमच्यासोबत इतकी सारी टीम आहे, नक्कीच सर्वांचा हातबोट असतो ज्याच्यामध्ये आज बैला घडवण्यासाठी सर्वांचा हातबोट लागल्यानंतर आपण जो गुलाल घेतो ना त्याचा आनंद वेगळा असतो, त्यांच्यासाठी काय सांगाल?
कसं आहे, आनंद तसं पाहिलं तर किती प्रयत्न केला तर थोडा तरी आनंद लोक साजरा करतातच. पण मी एक सांगेल का, आनंद साजरा करत असताना कुठल्या प्रकारचं शर्तीनं गालबोट नाही लागलं पाहिजे, अशा पद्धतीने आनंद साजरा करावा. कारण माझे जे पाठीराखे आहेत ते मी ते त्यांना सांगत असतो आणि त्यांनी पण ते आता पूर्ण आत्मसात उतरवलेलं आहे का बाबा आपण जरी विजय घेतला तरी पण आपल्याला आनंद इथं नाही साजरा करता, आपण बाजूला जाऊन साजरा करतो. कसं असतं, इथं समोर समोर जोड असतो ना, तेव्हा जेव्हा आनंद साजरा करतो तेव्हा समोरच्याला साहजिक राग येतो. आणि ॲक्च्युली राग तर नाही आला पाहिजे, कारण आपण इथं अर्जित करण्यासाठीच आलेलो आहे. जेव्हा दोन पैलवान मैदानात उतरतात तेव्हा दोन्ही काय विजय होणार नाही. तसेच या रेस आहेत, दोन्ही काय विजय होणार नाही, एक कोण हारणार आहे, एक जिंकणार आहे. आज आपण हारलो, उद्या आपण जिंकणार आहे. तर हे प्रत्येकाने मनाशी ठरवलं पाहिजे.
नक्कीच
आता माझे पण 2-3 गुलाल पडले, आम्ही कुठेच नाराज नाही झालो. आम्ही तर उलट हे सांगितलं की हो नाही, त्यांचे बैल चांगले चालले. ते हे प्रत्येकाने ठरवलं पाहिजे. आणि येणाऱ्या प्रत्येक गाडा मालक असेल, प्रेक्षक असतील, त्याचे पाठीराखे असतील, याही जर का संयम बाळगला तर 100% शर्तीला चांगले दिवस आल्याशिवाय राहणार नाही. आत्ता पण आलेत का तर ठाणा कमिटी पालघर रायगड ही कमिटी चांगलं काम करते, त्याच्यामुळं शर्तीला चांगलं वळण येतं.
नक्कीच ना, आवर्जून आपली संघटना याच्यासाठी खूप सारी मेहनत घेते, कुठं ना कुठं आपण पण त्याच्यासाठी एक दाखवत असतात विश्वास त्यांच्यावर.
हो हो,
तर संघटनेचा तर आपण आता मगाशीच मुद्दा घेतला, खूप चांगला काम करतोय आणि याच्या पुढे आपल्या बिंजोरसाठी खूप चांगले दिवस येणार आहेत. आणि जसं आपण भव्य दिव्य आयोजन घेतला तर नक्कीच पुन्हा असं आयोजन आम्हाला बघायला भेटेल का?
100% हे शिवजयंतीला प्रत्येक वर्षी आयोजन याच्यापेक्षा चांगलं भेटेल ते पण, कारण ही तर माझी सुरुवात होती. याच्यातून काय काय चुका झाल्यात ते माझ्या लक्षात आलेले आहेत. कारण मी हे जे आयोजन केलं होतं हे बरेचसे ठिकाणी जाऊन मैदानात काय काय करायला पाहिजे, कुठं कमी पडतोय आपण, काय करायला पाहिजे ते मी डोक्यात घेऊन मी माझ्या इथं आयोजन केलं होतं. तरी पण मी कमी पडलो असेल कुठेतरी, कारण मला मैदान बनवण्यासाठी जवळजवळ महिना गेला होता आणि त्याच्यामुळं पुढचं माझं नियोजन होतं ते पूर्ण कोलमडलं होतं. तर आता पुढच्या वेळेस मला त्याची पूर्ण आयडिया आलेली आहे, काय करायचं काय नाही ते. तर हे झालं ना, याच्यापेक्षा नक्की चांगलं मैदान पुढच्या होईल, पुढच्या वेळेस होईल.
दोन पटीने चांगलं. नक्कीच सर्वांकडून तुम्हाला शुभेच्छा पण असतील, कारण कुठं ना कुठं असे मैदान होणं आपल्या कालाची गरज आहे मुंबईमध्ये.
धन्यवाद.
आज या मैदानाची खूप सारी चर्चा झाली अखंड महाराष्ट्रामध्ये. जसं आपला मुंबई केसरी जो मैदान झाला 3 फेऱ्याचा, त्या मैदानाची झाली, आज तुमच्या मैदानात झाली, सावली मैदानात झाली. सर्व आयोजकांना म्हणजे तुमच्याकडून काय सूचना असतील का असा मैदान व्हावा?
तर 100% आयोजकांची तर इच्छा असते बाबा आपल्या गावाचं नाव जर का कुठेतरी कानाकोपऱ्यात पोहोचत असेल आणि चांगले जर का आपल्या इथं शर्यती लोकांना बघायला भेटत असतील मोठ्या मोठ्या, सहजाची काय असतं, जे गाडा मालक आहेत ना ते काय विचार करतात का बाबा आपण कुठल्या मैदानात जावं का जेणेकरून आपल्या बैलांना सरळ पालाला मैदान भेटेल. मग ते ठराविक मैदानाची नावं असतात तिथे. मग बरेच असे आहेत मैदानं, उसाटणे आहे, त्यानंतर ओवल्याचं मैदान आहे, बरेच अशी मैदान आहेत का मग तिथं गाडा मालक कुठल्या प्रकारचा संकोच न करता तिथं जातो. मोठा गाडा मालक का बा आपल्या मैदानाला आपल्या बैलांना सरळ पालाला मैदान भेटेल. तसंच कळवामध्ये पण तेच झालं, इतके पब्लिक आली परंतु फाटीमध्ये कुठल्याही बैलाला कुणी फटका मारला नाही का कुठल्याही बैलाच्या पुढे चार माणसं उभी राहिली नाही, असं एकही शर्तीला आम्हाला बघायला भेटलं नाही. आणि तोच सगळ्यात जास्त आनंद आम्हाला भेटला.
आपल्या माध्यमातून ना हे जुन्या काही आठवणी असतील का या बिंजोर गेल्याच्या?
जुन्या आठवणी आहेत ना, जुन्या आठवणी आता कसं व्हॉट्सअपला शर्यत जमते, आता आपण फोनवरती शर्यती जमवतो, पण पहिले कसं आहे फोन नव्हते, व्हॉट्सअप चालू नसतं ते, तर मग ते निरोप पोचवायचे एकमेकाला का आपल्या या अड्ड्यामध्ये आपण शर्यत करू. मग त्यावेळेस काय होतं, प्रत्येक घराघरामध्ये बैल नव्हते, गावामध्ये 2 किंवा 4 जोड्या असायच्या आणि त्याच्यामध्ये पाठीमागं अख्खा गाव असायचा आणि ज्या जोड्या जायच्या ते एकच जागी बांधल्या जायच्या. अशी एक जोडी इथे एक जोडी तिथे, आता जे बघायला भेटते असं पहिले नव्हते. पहिले एक गावातल्या जोड्या एकच जागी बांधल्या जायच्या आणि मग पूर्ण गाव, पूर्ण चांगली एक जोडी असेल तर पूर्ण परिसर त्या जोडीच्या मागे असायचा आणि मग ते चांगल्या प्रकारचं तिथं नियोजन व्हायचं आणि चांगल्या शर्ती बघायला भेटायचे. तर मी तेच सांगेल, सर्वांनी मैत्रीने जर का केलं तर हा खेळ खरोखर चांगला आहे, आनंद देण्याचा आहे.
नक्कीच ना.
हां,
चालेल, जास्त वेळ नाही घेणार तुमचा. आज तुमची गाडी पण गुलालात राहावी, आपल्या चॅनलकडून शुभेच्छा असतील. आणि नक्कीच आज तुमच्या दावणीला जो पण यश आलेलं आहे ना, ही सर्वांची मेहनत आहे. कुठं ना कुठं तुमचं पण नाव पुढे येतंय, तर या आपल्या दावणीला असलेली बैलं आहेत, महादेवाचं नंदी आहेत, त्यांचा पण आशीर्वाद तुम्हाला आहे आणि असंच कार्य तुमच्या माध्यमातून नेहमी होत राहो. खूप खूप शुभेच्छा शुभेच्छा असतील माझ्या चॅनलकडून तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.